लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी बातमी. आता राज्य सरकारने, महाराष्ट्र शासनाने तुम्हाला सर्व लाडके बहिणींना डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये खात्या बँक खात्यामध्ये जाऊन तुमचं खाता चेक करा आणि तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि आता तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये जे आहे जमा झालेले नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला पंधराशे रुपये सध्याचे आता दिले गेलेले आहेत. तर ज्या ज्या महिलांचं नाव यादीमध्ये होतं त्या त्या महिलांचा आता पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहे. आणि काही महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही तर त्यांना काळजी करण्याची काही गरज नाही. काही दिवसानंतर तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये जमा जाईल. तर टप्प्याटप्प्याने एका एका राज्यात म्हणजे सुरुवात झालेली आहे आणि टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यामध्ये जे आहे आता पैसे घ्यायला सुरुवात होईल. आणि जानेवारीचा हप्ता केव्हा येईल ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगून देतो. तर या जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर सात दिस जानेवारीला तुम्हाला जो आहे जानेवारीचा हप्ता जो आहे डिसें डिसेंबरचा हप्ता झाला, आता जानेवारीचा हप्ता जो आहे तुम्हाला सात जानेवारीला या तारखेला सकाळच्या सात वाजतापासून येण्यास सुरुवात होईल. तुम्हाला एस एम एस येऊ किंवा नव नाही येऊ, तुम्ही बँक खात्यामध्ये जाऊन विचारपूस करा, नाहीतर तुमच्या बँक खात्याकडून एस एम एस येईल, त्या एस एम एसच्या भरोश्यावर तुम्ही वाट बघू शकता. तुमचा कामधंदा सोडून तुम्ही बँक खात्याकडे चक्कर मारू नका, तुम्ही शांतीपणे बसा, आपलं काम करा. तुम्हाला जर पैसे जमा खात खात्यामध्ये जमा जाईल तर त्यासाठी तुम्हाला एस एम एस येईल, तर त्या एस एम एसकरिता तुम्ही वाट बघू शकता. धन्यवाद.